नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की चौदा तारखेला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त सगळीकडे सगळे स्वामी भक्त हे गुरुचरित्राचं पारायण करतात. तर गुरुचरित्राचं पारायण हे कसं करावं, कुठल्या ग्रंथाचं करावं, मै विशेष करून महिलांनी कुठल्या ग्रंथाचं पारायण करावं, यावरच आजचा व्हिडिओ आहे. तर माझ्याकडे गुरुचरित्र आहेत. मूळ गुरुचरित्र एक आहे, दिंडोरी प्रणित एक गुरुचरित्र आहे. तर हे गुरुचरित्र तीन माझ्याकडे कसे आले हे पण तुम्हाला मी सांगते. जो मूळ गुरुचरित्र आहे तो माझ्या चुलत सासूबाईंनी मला भेट दिलेला होता. म्हणजे मी पारायण करायला बसणार आहे म्हटल्यावर माझ्याकडं गुरुचरित्र नव्हतं, तर त्यांनी मला तो भेट म्हणून दिला होता गुरुचरित्र. आणि गुरुचरित्र कथासार हा मी स्वतः वाडीतून घेतला होता. नृसिंहवाडीमध्ये अशा प्रकारचे गुरुचरित्र कथासार आहेत. जे पहिल्यांदा वाचणार आहेत ना गुरुचरित्र, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट गुरुचरित्र ग्रंथ आहे. म्हणजे ग्रंथ म्हणता येणार नाही याला, कथासार आहे हा. पण जे पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत त्यांना पहिल्यांदा जर त्यांनी वाचायला बसले तर त्यांना गुरुचरित्रामधलं काहीच कळणार नाही. भले ते मराठीमधलं असलं तरी ते त्याची भाषा संस्कृतमध्येच येते, मराठी संस्कृत असतं ते. त्यामुळं आपल्याला ते आपण वाचलो तरी आपल्याला काय ते ध्यानात येत नाही आणि काही ते कळत नाही. त्यामुळे जे पहिल्यांदा गुरुचरित्र करणार आहेत त्यांनी गुरुचरित्र काय आहे हे समजून घेण्यासाठी पहिल्यांदा हे गुरुचरित्र कथासार तुम्ही वाचावं. प्रत्येक अध्यायामधनं आपल्याला काय शिकायचं आहे, प्रत्येक अध्याय आपल्याला काय शिकवतो हे या गुरुचरित्राच्या कथासारमधून तुम्हाला कळेल. आणि ज्यांना ह्या गुरुचरित्र कथासाराचं पारायण करायचं असेल तर ते पारायण देखील करू शकतात. माझ्या जाऊबाईने ह्या कथासारचंच पारायण केलं होतं. माझ्या एका मैत्रिणीने गुरुचरित्र कथासाराचं पारायण केलं. म्हणजे बरेच पारायण तिने या गुरुचरित्र कथासाराचेच केले, कारण की तिला जे बाकीचे गुरुचरित्र आहे त्यामध्ये जे अध्याय आहेत ते तिला काहीच कळत नव्हतं. तर तिचं म्हणणं असं होतं की ज्या गोष्टी जे आपण वाचतोय ते आपल्याला कळतच नाही आहे, ज्यामधून आपल्याला काही शिकायलाच मिळत नाही, तर ते कशासाठी वाचायचं? जे आपल्याला कळतंय, जी भाषा सोपी आहे ते वाचलं तर आपल्याला जास्त त्याचा फायदा पण होईल आणि आपल्याला ते वाचलेलं समाधान पण मिळेल आणि त्यातून काहीतरी शिकण्यासारखं पण मिळेल. नाही तर आपल्या आपण जे काय वाचतोय ते आपल्या डोक्याच्या वरनं जाते सगळं, तर तसा काही फायदा नाही. तर त्यामुळे तिनं हा पारायण केला होता या गुरुचरित्र कथासाराचा. तिला प्रचंड अनुभव आलेले आहेत ह्या गुरुचरित्र कथासाराचे. असं नाही की ह्या गुरुचरित्र कथासाराचे पारायण केले तर तुम्हाला अनुभव येणार नाहीत. प्रचंड स्वामींनी, दत्त महाराजांनी त्यांना अनुभव दिलेले आहेत. माझ्या जाऊबाईनेही केला होता तर त्यांना पण अनुभूती आलेली आहे.
तर जे नवीन आहेत, जे पहिल्यांदा गुरुचरित्राला बसणार आहेत, तर त्यांनी ह्याच गुरुचरित्राचं पारायण करावं असं मला मनापासून वाटतं. कारण की ते नवीन असतात, त्यांना काही गुरुचरित्र कळणार पण नाही आणि वाचत बसलो तर ते कंटाळा आल्यासारखं वाटतं आपल्याला. पण जेव्हा आपल्याला सगळे अध्याय माहिती असतात तेव्हा आपल्याला ते वाचताना आणखीन जास्त इंटरेस्ट येतं वाचण्यासाठी. तर पहिल्यांदा जे वाचणार असेल त्यांनी गुरुचरित्र कथासारच वाचावं असं मला तर वाटतं, बाकी तुमची इच्छा. तर हे दुसरं आहे गुरुचरित्र, ते केंद्रामध्ये मिळून जाईल तुम्हाला. केंद्रामध्येच हे गुरुचरित्र मिळतं, बाकी कुठेही तुम्हाला हे गुरुचरित्र मिळणार नाही, कारण की हे दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे, त्यामुळे ते केंद्रामध्येच तुम्हाला भेटेल. हे गुरुचरित्र वाचण्यासाठी महिलांसाठी योग्य म्हणजे अतिउत्तम गुरुचरित्र आहे हे महिलांसाठी वाचण्यासाठी, कारण की जे मोठं मूळ गुरुचरित्र आहे ना ते वाचण्यासाठी भरपूर वेळ लागतो. आणि असंही म्हणतात की महिलांनी तो गुरुचरित्र वाचू नये, कारण की महिला आणि पुरुष असा काही त्यामध्ये भेदभाव नाही, पण जे मूळ गुरुचरित्र आहे तो त्यामधल्या ज्या ओवी आहेत ना त्या खूप शक्तिशाली आणि मंत्रयुक्त एकदम पॉवरफुल ताकद आहे त्यामध्ये. ते आपल्या गर्भाशयावर त्या ओव्यांचा परिणाम होतो. तर तो मी अनुभवलेला आहे तो परिणाम, कारण की पहिल्यांदा मी जेव्हा गुरुचरित्र केलं होतं तेव्हा मी मूळ गुरुचरित्राचं पारायण केलं होतं, कारण की माझ्याकडे तेव्हा कुठलंही गुरुचरित्र अवेलेबल नव्हतं आणि मला ते भेट म्हणून मिळालं होतं. तर मी तेच घरामध्ये जे होतं तेच मी त्यावर गुरुचरित्राचं पारायण केलं होतं आणि मी तेव्हा केंद्रामध्येही जात नव्हते. तर ते परिणाम गर्भाशयावर होतात हे म्हणतात ना, ते खरंच आहे. मला तो त्रास झाला होता. तर त्यामुळे महिलांनी तो गुरुचरित्र वाचू नये असं म्हणतात. त्यामध्ये काही असा भेदभाव नाही की पुरुषांनीच करावं महिलांनी का करू नये, तर आपल्या शारीरिक हानी आपली कुठली होऊ नये यासाठी आपल्याला ते गुरुचरित्र वाचू नये असा त्याचा अर्थ आहे. दिंडोरी प्रणित गुरुचरित्र महिलांनी आवर्जून वाचावं. खूप साध्या सोप्या भाषेमध्ये आहे आणि तुम्ही एक वेळा गुरुचरित्र कथासार वाचला आणि परत दिंडोरी प्रणित जर तुम्ही वाचायला बसला तर तुम्हाला आपोआप कळायला लागेल की काय कथा आहे, अध्याय कुठले आहेत, काय घडत आहे गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये, हे तुम्हाला आपोआप कळत जाईल. एवढे सुटसुटीत शब्द आपल्याला कळण्यासारखे आहेत. पण एक वेळा तुम्ही गुरुचरित्राचे कथासार तुम्ही वाचावं म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून दिंडोरी प्रणित गुरुचरित्राचं पारायण करावं. जे पहिल्यांदा पारायणाला बसणार आहेत त्यांनी गुरुचरित्र कथासार वाचावं. मूळ ग्रंथ जर तुम्हाला खूपच इच्छा असेल, तुम्हाला मूळ गुरुचरित्राचं पारायण करायचंच असेल तर तुम्ही नक्की करू शकता. पण मूळ गुरुचरित्राचं जे अनुभूती आपल्याला येतात त्याच अनुभूती या दिंडोरी प्रणित ग्रंथातून आणि गुरुचरित्र कथासारातूनही आपल्याला मिळतात. तर त्यामुळे आणि हा ग्रंथ खूप म्हणजे खूप मोठा आहे.
तुम्ही बघू शकता किती जाडीला तो ग्रंथ आहे, मूळ ग्रंथ आहे हा, आणि त्याचे उच्चारही आपल्याला तेवढ्या पटकन करता येत नाही. मूळ संस्कृतमधून हा ग्रंथ आहे. ह्यामध्ये आणि ह्या गुरुचरित्रामध्ये तुम्ही अंतर बघू शकता. प्रत्येक ओवी ह्यामध्ये पण आहे, कुठलीही ओवी यामध्ये सोडलेली नाही ग्रंथाची, दिंडोरी प्रणित ग्रंथामध्ये. पण ते सर्व काही त्यांनी कशा पद्धतीने म्हणजे थोडक्यात जे करतात ना त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे, पण कुठलीही ओवी त्यातनी त्यांनी गाळलेली नाही. तर त्यामुळे आपण दिंडोरी प्रणित ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो. हे ग्रंथ जर तुम्ही करणारच असाल तर अतिउत्तम तुम्ही बसू शकता. पण काही महिला अशा आहेत की त्यांना तेवढा उशीर बसायचं होत नाही. याला कमीत कमी एक तीन साडेतीन तास तर तुम्हाला सहज लागतात ते वाचण्यासाठी. जर तुम्हाला तुम्ही बसू शकत असाल तर तुम्ही ते करू शकता. पुरुषांनी हे मूळ चरित्र गुरुचरित्राचं पारायण करावं असं म्हटलं जातं. तर पुरुष जे आहेत ते हे ग्रंथाचं पारायण करू शकतात, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही. तर या तिन्हीपैकी तुम्हाला कुठलं गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे ते तुम्ही करावं. पण नक्की सर्वांनी ह्या महिन्यामध्ये दत्त जयंतीनिमित्त आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करा. तुमच्या आयुष्याचं म्हणजे आयुष्याला एक वेगळी कलाटणी, आयुष्यामध्ये वेगळं परिवर्तन करायचं असेल ना तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. सगळ्यांनी आवर्जून करा. आपण प्रत्येक वेळेला टाळाटाळ करत असतो गुरुचरित्र करण्यासाठी, ह्या महिन्यात नको, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठ दिवसात. पण दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र हे तुम्ही करा. किती तुम्हाला ते आठ दिवस इतके छान वाटतात ना, इतकं ते वातावरणच वेगळं वाटतं, ते दिवसच तुम्हाला वेगळे वाटतात. तर हे आठ दिवस तुम्ही नक्की गुरुचरित्र पारायण करा दत्त जयंतीनिमित्त. खूप चांगले तुम्हाला अनुभव येतील, खूप म्हणजे खूप चांगले अनुभव येतील. आणि जर तुम्हाला दिंडोरी प्रणित करायचं असेल गुरुचरित्राचं पारायण तर ते पण तुम्ही करू शकता, कथासार पण तुम्ही करू शकता. पण मूळ ग्रंथ जर तुम्हाला खूपच इच्छा असेल तर तुम्ही बसा, नाहीतर उगाच तुम्ही करायला करणार आणि तुम्ही जे काही वाचताय ते तुम्हाला कळणार नाही. परत बसायला डबल तास लागतात, म्हणजे जे दिंडोरी प्रणित करतो त्यापेक्षा दुप्पट पटीने त्याला वेळ वेळ लागतो. तर माझं तर म्हणणं आहे की महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्राचंच पारायण करावं. सहज सोपं तुम्हाला वाचन होईल. परत आपल्याला घरातली कामे पण असतात, तर ते मूळ गुरुचरित्र जर तुम्ही पारायणाला बसला तर ते पारायणाला बसल्यावरच तुमचे पाय, कंबर वगैरे सगळे दुखायला लागतील. तर ह्या दिंडोरी प्रणित ग्रंथामुळे तेवढा तुम्हाला त्रास होणार नाही. तर सगळ्यांनी दिंडोरी प्रणित ग्रंथाचंच पारायण करावं. आणि जर तुम्हाला गुरुचरित्राचे अध्याय कळत नसतील तर तुम्ही एकदा गुरुचरित्र कथासार वाचा आणि मग गुरुचरित्राचं दिंडोरी प्रणित गुरुचरित्राचे पारायण करा. आणि जर तुम्हाला पारायण तेच करायचं असेल तर तुम्ही फक्त समजण्यासाठी अध्याय कोणते आहेत, कसे आहेत, त्या अध्यायामध्ये काय आहे हे माहिती करण्यासाठी तुम्ही ते गुरुचरित्र कथासार वाचू शकता. तर हे तीन तुम्हाला गुरुचरित्र मी सांगितलेले आहेत. तुम्हाला जसे योग्य वाटतील, जसे तुम्हाला सोयीस्कर वाटतील तशा पद्धतीने तुम्ही वाचा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.